सर्वांना नमस्कार. आज आपण बघणार आहोत की पोषण ट्रॅकर डॅशबोर्डमध्ये अंगणवाडी सेविका यांचा मोबाईल क्रमांक कशा पद्धतीने बदलायचा. आपल्याला माहितीच आहे की पोषण ट्रॅकर डॅशबोर्डमध्ये पर्यवेक्षिका आणि त्यावरील सर्व अधिकाऱ्यांना लॉग इन करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून विविध प्रकारचे माहिती पर्यवेक्षकांना अद्ययावत करता येते. सुरुवातीला आपण admin dot Poshan tracker dot in या वेबसाईटला जाऊया. तिथं आपल्याला आपला रजिस्टर ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड विचारला जाईल, तो आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा आपल्याला त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि लॉग इन बटनाला क्लिक करायचं. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होईल. आता आपल्याला अंगणवाडी सेविका यांचा मोबाईल क्रमांक बदलायचा असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्याला माहितीच आहे की अंगणवाडी सेविका यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करण्यासाठी आपला मोबाईल क्रमांकाचा वापर करावा लागतो आणि अनेक अंगणवाडी सेविका यांचे मोबाईल क्रमांक चालू स्थितीत नसल्या कारणाने ते बदलणे आवश्यक आहे. त्यामुळं आपण बघूया की कशा पद्धतीने आपण तो मोबाईल क्रमांक या ठिकाणाहून बदलणार आहोत. या डॅशबोर्डला आल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती वरती हे ऑप्शन दिसतील, dashboard, master list, current month वगैरे. आपल्याला मास्टर लिस्टमध्ये जायचं आहे. मास्टर लिस्टला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ए डब्ल्यू सी युजर्स हा पर्याय दिसेल. ए डब्ल्यू सी युजर्सला तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर ज्या अंगणवाडीचं मोबाईल क्रमांक तुम्हाला बदलायचा असेल त्या अंगणवाडीपर्यंत ही फिल्टर डिटेल्स तुम्हाला सिलेक्ट करावे लागतील. मी स्टेट सिलेक्ट करणार, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करणार, एक कुठलाही प्रकल्प या ठिकाणी सिलेक्ट करणार, बीटचं नाव सिलेक्ट करणार आणि अंगणवाडीचं नाव सिलेक्ट करणार. A W A W C user टाईपमध्ये आपण अंगणवाडी वर्कर सिलेक्ट करूया आणि सर्च करूया. सर्च केल्यानंतर त्या संबंधित अंगणवाडी सेंटरच्या ज्या अंगणवाडी सेविका असतील त्यांची प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यांचं नाव असेल, मोबाईल क्रमांक असेल, जो तुम्हाला आता बदलायचा असेल त्याऐवजी नवीन टाकायचा असेल आणि अशी वेगवेगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. शेवटच्या कॉलममध्ये जो ॲक्शन कॉलम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक थ्री डॉट असलेली एक व्हर्टिकल लाईन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील, एडिट प्रोफाईल आणि एडिट मॅप. सद्यस्थितीत आपल्याला मोबाईल क्रमांक बदल बदलायचा असल्या कारणाने आपण एडिट प्रोफाईल या पर्यायाला क्लिक करूया. एडिट प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर अशी एक नवीन स्क्रीन तुमच्या समोर येईल, Update A W C user profile, ज्यामध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविका यांचा मोबाईल क्रमांक बदलता येईल. आता तुम्ही बघत असाल इथं अंगणवाडी सेविकेचं नाव दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बदल करता येणार नाही. अंगणवाडी सेंटरचा युजर टाईप दिलेला आहे, जे की अंगणवाडी वर्कर आहे. त्या अंगणवाडी सेविकेचं जी स्थिती आहे ती दिलेली आहे की ती ऍक्टिव्ह आहे आणि तिचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. तर आपला प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह जो आहे तो या अंगणवाडी सेविकेचा मोबाईल क्रमांक बदलायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जुना मोबाईल क्रमांक प्रविष्ट केलेला दिसेल. आपल्याला जो काही नवीन मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा असेल तो या ठिकाणी प्रविष्ट करून घ्यायचा आहे आणि सिम्पली या सेव्ह बटनाला क्लिक करायचं. ज्या क्षणी तुम्ही सेव्ह बटनाला क्लिक करणार तेव्हा तुम्हाला स्क्रीनला एक मेसेज येईल की अपडेट सेव्ह सक्सेसफुली, म्हणजे आपण बदल आपण जो मोबाईल क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट केलेला आहे तो आता यशस्वीरित्या बदलण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आपण पोषण ट्रॅकर डॅशबोर्डला मोबाईल क्रमांक बदलल्यानंतर या मोबाईल क्रमांकाचा वापर करून अंगणवाडी सेविका यांना डायरेक्टली लॉग इन करता येणार नाही, कारण पहिल्यांदा जेव्हा मोबाईल क्रमांक वापरून अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकर ॲपला लॉग इन करतात तेव्हा तो मोबाईल क्रमांक पोषण ट्रॅकर ॲपला आधी रजिस्टर करणं आवश्यक आहे आणि ते करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना फॉरगॉट एम पिन या पर्यायाचा वापर करून पहिल्यांदा हा जो काही नंबर तुम्ही या ठिकाणी प्रविष्ट केलेला असेल तो प्रविष्ट करावा लागेल. त्याच्यावरती ओ टी पी जाईल, तो ओ टी पी व्हेरीफाय करावा लागेल आणि मग त्यांना त्यांचा जो काही एम पिन असेल तो सेट करण्यासाठी विचारला जाईल. अंगणवाडी सेविका आपल्या ला जो हवा असेल तो चार अंकी एम पिन त्या ठिकाणी सेट करतील, प्रविष्ट करतील आणि सबमिट करतील. तेव्हा नवीन सेट केलेला एम पिन आणि हा या ठिकाणी तुम्ही आता प्रविष्ट केलेला मोबाईल क्रमांक या दोघांचा वापर करून अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये यशस्वीरित्या लॉग इन करू शकतील आणि आपले दैनंदिन कामकाज पूर्ण करू शकतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.